हाय, नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार एकोणीस ऑक्टोंबर. तर आपण आज ब्लॉगमध्ये काय आणि कसे बोलायचे ह्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आत्ता मी ब्लॉगमध्ये काय बोलणार हे आपण कसे ठरवायचे हे आपण सांगणार आहे तुम्हाला मित्रांनो. तर छान ब्लॉगसाठी सर्वात आधी तुम्हाला विषय निवडणे महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणत्या विषयाबद्दल उत्साहात आहात आणि तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती आहे याचा विचार करायला पाहिजे मित्रांनो. तुमचा ब्लॉग कशाबद्दल असावा यासाठी काही कल्पना तुम्ही निवडायची आहे. पहिला एक, घरी जर आपले बहीण भाऊ म्हणजे लेडीज, आपली आई वगैरे असेल, त्यांनी घरात स्वयंपाक, प्राकृतिक कुकिंग रेसिपी, महाराष्ट्रात पारंपरिक पदार्थ, कमी वेळेत होणार पदार्थ किंवा विशिष्ट प्रकारचे प्राकृतिक उदाहरणा उदाहरणं शाकाहारी सॅलड्स अशा प्रकारे असणार. दोन नंबर, आपण प्रवास ट्रॅव्हल, तुम्ही भेट दिलेल्या ठिकाणाचे अनुभव, बजेट ट्रॅव्हल टिप्स, महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्रसिद्ध पर्यटन स्थळे इथं आपण जात असतो ते आपण व्हिडिओमध्ये सांगायचे प्रयत्न करायचे आहे मित्रांनो. दुसरं, वाचन पुस्तके, रीडिंग बुक्स, वाचलेल्या पुस्तकाचे परीक्षण, वेगवेगळ्या साहित्य प्रकाराबद्दल चर्चा करून सांगण्या सांगायचे आहे. तिसरं, चित्रकला, आर्ट क्राफ्ट्स, तुमची कला, do it yourself yourself tips याच्याबद्दल. मग मित्रांनो, दुसरं आपलं तुमचं ज्ञान कौशल्य, नॉलेज स्किल, तंत्रज्ञ तंत्रज्ञ टेक्नॉलॉजी, नवीन गॅजेटमध्ये परीक्षण, मोबाईल ॲप्सची माहिती, ऑनलाईन टिप्स अशा प्रकारे द्यायची. आर्थिक नियोजन, फायनान्स, गुंतवणूक, बचत, पैसे कमवण्याचे मार्ग, गुंतवणूक, शेअर बाजार इत्यादी ते बी आपल्याला आहे मित्रांनो. नंतर ना आरोग्य, फिटनेस, हेल्थ फिटनेस, सकाळी आपण जिममध्ये जातो मित्रांनो, त्याच्याबद्दल बी आपण माहिती देऊ शकतो. योगासन, व्यायाम, साधे घरगुती उपाय हे त्यामध्येच आपण सांगू शकतो. दुसरं म्हटलं तर शिकवणे, शैक्षणिक शिकवणे, एज्युकेशन, तुमचा अभ्यास, परीक्षा टिप्स, करिअर मार्गदर्शन ह्याच्याबद्दल पण सांगू शकता मित्रांनो. परत ना दैनंद दैनंदिन अनुभव आणि सामाजिक विषय, व्यक्तिगत अनुभव, पर्सनल एक्सपिरियन्स, तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा प्रसंग किंवा तुम्ही शिकलेल्या गोष्टी ह्याच्याबद्दल पण सांगू शकता.
नंतर ना सामाजिक राजकीय मुद्दे, सोशल पॉलिटिकल इश्यूज, सध्याच्या घट घटनावर तुमचे मत यासाठी निष्पक्ष राहणे आणि संशोधन करणे आवश्यक आहे. परत ना मराठी संस्कृती आणि पारंपरिक मराठी कल कल्चर, सण समारंभ, कोलकाता लोककला, मराठी साहित्य ह्याच्याबद्दल पण तुम्ही सांगू शकता. लेखनाची लिखाणाची शैली, आपण लिहितो ना त्याची लिखाणाची शैली, तुमची भाषा साधी, सोपी आणि वाचकांना समजले समजले अशी ठेवा. स्वतःच्या शैलीत राहा. तुम्हाला कोणत्या विषयात जास्त रस आहे सांगितल्यास मी आणखी विशिष्ट कल्पना देवी देऊ शकतो. असं तुमच्या तुम्हाला कोणत्या ह्याच्यामध्ये जास्त हे आहे त्याच्यामध्ये तुम्ही आपण बोलू शकता ब्लॉगमध्ये. असा आपला हा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सांगा मित्रांनो. हा आपला पहिला ब्लॉग आहे असं समजा. आता आम्ही ट्राय करत आहे, यूट्यूबवर आलेलो आहे. तुमचा सपोर्ट सपोर्ट राहू द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.